दिल्लीवाले आले किंवा दिल्लीवाल्यांसमोर काहीतरी पाहिजे म्हणून लाचार म्हणून जगण्यापेक्षा स्वाभिमानाची अशी लढाई लढा. परत एकदा छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्र म्हणून आपल्या महाराष्ट्रासमोर दिल्ली झुकली पाहिजे असं काहीतरी करावं लागेल. ज्यांना काहीतरी पाहिजे ते लाचारी करण्यासाठी कुणाच्या तरी मागं पुढं करतात. ते जेवढं सत्ताधाऱ्यांच्या करतात तेवढंच विरोधकांसाठी करतात. पण महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी आणि स्वाभिमानासाठी, आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी जो कुणी लढेल तो खरा या राज्याचा सुपुत्र असेल, नेता असेल. संतांचा, समाज सुधारकांचा आणि महापुरुषांचा महाराष्ट्र हा लाचार सुद्धा होऊ देऊ नका, बदनाम सुद्धा होऊ देऊ नका आणि कुणासमोर सरेंडर सुद्धा होऊ देऊ नका. प्रवाहासोबत कुणीही जाईल, पण प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन क्रांती करणारे तेच असतात जे लढणारे असतात. लढवईयासारख्या मराठी भूमीमध्ये अचानक सक्तीची हिंदी भाषा होते आणि भूमिका भाषा वाचवण्याच्या होतात. भाषिक असणारा आमचा समाज, सगळ्या भाषा सगळ्यांना आल्या पाहिजे असं म्हणणारी आमची माणसं भाषेत गुंतवण्यामध्ये, आरक्षणामध्ये, जाती जातीमध्ये, धर्मामध्ये अडकवली जातात. ते सगळं बाजूला सरकून देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी लढणारी आणि एक समाज म्हणून एकत्र येणारी माणसं घडवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तशीच लोक सत्तेत बसणं सुद्धा गरजेचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, वेगळा व्हिडिओ घेऊन आलो. तुमचं काय मत आहे? माझ्या भूमिकेशी, मताशी मी सहमत आहे, तुम्ही सहमत आहात का? तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय शिवराय. सत्य की जय हो. राज्याच्या राजकारणामध्ये सत्ताधाऱ्यांनी काय कमवलं आणि विरोधकांनी काय गमावलं हे 2025 मध्ये चर्चा करत असताना 2024 मध्ये ज्या विधानसभा झाल्या, ज्या लोकसभा झाल्या, सत्ताधारी सत्ताधारीच राहिले, विरोधक मात्र विरोधक कशा पद्धतीनं झाले केंद्रात आणि राज्यामध्ये सत्ताधारी सत्तेत असताना सुद्धा त्यांच्या तोंडातून कसा घास ओढून घेतला आणि त्यांना विरोधी बाकावर बसावं लागलं, याविषयी महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्षाचे नेते राज्यकर्ते आत्मपरीक्षण करतील का? 2024 मध्ये कुठल्या पक्षाने काय मिळवलं, कुठल्या नेत्यांनी काय मिळवलं, किती नेते पक्ष सोडून गेले, किती नेत्यांनी आपल्या नेत्यासोबत गद्दारी केली, कोणी आपल्या नेत्यासोबत फारकत घेऊन मतदारसंघ आणि कार्यकर्त्यासोबत बंडखोरी केली, स्वार्थासाठी कोणी कुठं कोलंट्या उड्या मारल्या, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला पाहाव्या लागतील. कारण महाराष्ट्राचं राजकारण एक प्रतिष्ठेची किंवा एक राजकारणामध्ये चर्चेची बाब म्हणून पूर्वी एक आदर्श राजकारणी म्हणून पाहिलं जातं. आता राजकारण म्हणजे म्हणजे बदनामीचं केंद्र झालं. राजकारण म्हणजे लाचारीचं केंद्र झालं. राजकारण म्हणजे होजरेगिरी करायची आणि स्वार्थासाठी या पक्षातून उड्या मार, त्या पक्षातून उड्या मार, आयाराम गयारामचं राज्य झालं. स्वार्थी चेले चपाटे अंधभक्तांचा सुकाळ झाला आणि चांगली लोक या राजकीय व्यवस्थेमध्ये आता कुठं पाहायला मिळत नाहीत. महाराष्ट्रावर किती गंडांतर आली, महाराष्ट्रावर दिल्लीतल्या नेत्यांनी कशी आक्रमणं केली आणि महाराष्ट्राचे कसे लचके तोडले हे सुद्धा 2024 मध्ये उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. म्हणून मित्रांनो, चर्चा याच विषयावर करूया की 2024 मध्ये आज जून 25 मध्ये चर्चा करत असताना या महाराष्ट्राला 2024 मध्ये लागलेली पनोती ही अशी चालू राहील का नेत्याच्या मागचं शुक्ल काष्ट त्या ठिकाणी बाजूला सरकून नेते महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील का फक्त स्वार्थाचा विचार करतील, या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पहा आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांची अवस्था, नेत्यांची अवस्था, लाचारांची अवस्था आणि स्वार्थी लोकांची अवस्था, जे की महाराष्ट्राच्या हिताचे आहे, स्वार्थाचे आहे का लाचारांचे आहे, या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करू. 2024च्या लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवा, 2024च्याच विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवा. जे 400 पारशे गप्पा मारायचे त्यांना लोकसभेला जबरदस्त झटका मिळाला, ते त्याच्यातून बाहेर पडू शकत नाहीत, कारण 56 इंचाची छाती सुद्धा टरकन जागेवर आली, कारण लोकांनी जो काही त्रास झालाय, विरोधी पक्षांना अत्यंत वाईट वागणूक देऊन, ईडीची भीती दाखवून, सीबीआयची भीती दाखवून ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात आणि केंद्रात छळकपट करण्याचं काम केलं, या देशातल्या मतदारांनी देशाच्या प्रधानमंत्र्यांना आणि त्यांच्या पक्षाला मतदारांनी बरोबर जागा दाखवली. पण इथंच राजकारण थांबतं का? पण त्या लोकसभेच्या काळात सुद्धा किती असे राजकीय नेते आहेत, किती असे जे काँग्रेसमधून बाहेर पडले, थेट भाजपमध्ये गेले, उद्धव ठाकरेंकडून बाहेर पडले, एकतर एकनाथ शिंदेसोबत गेले किंवा भाजपसोबत एकत्र आले, किती असे लोक राष्ट्रवादीमधून सुद्धा बाहेर पडले. त्यांचं चांगलं झालंय वाईट झालंय या शोधात आपल्याला जायचं नाही, परंतु त्या लोकांनी पक्ष बदनाम करून जी बाहेर पडले, आज ते महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासण्याचं काम त्यांनी केलं. कारण आजची जी तरुणाई आहे, करिअर म्हणून राजकारणाकडे जी पाहतात, ज्यांना काहीतरी या देशहितासाठी करायचंय, राज्यहितासाठी करायचंय, एक स्वतःच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करायची, ती सगळी माणसं अचानक बाजूला पडली आणि पैशावाल्यांचं, लाचारांचं राजकारण फोपायला लागलं. हे फक्त सत्ताधाऱ्यांना दोष देऊन चालणार नाही, याला विरोधी पक्षाचे नेते हे सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. जेवढे भाजप आणि त्यांच्या सोबतच्या पक्षांनी केलं, तेवढंच काँग्रेस आणि त्यांच्या सोबतच्या पक्षांनी सुद्धा केलं. कुणालाही महत्व द्यायचं नाही, कुणालाही गृहीत धरायचं नाही, कुणाचाही मुलाहिजा ठेवायचा नाही आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही म्हणजे ग्रेट, इतर म्हणजे काहीच नाही. हे काँग्रेसवाल्यांनी किंवा उद्धव ठाकरेंनी किंवा शरद पवारांच्या लोकांनी केल्यामुळं त्यांना प्रचंड मोठा झटका हा लोकसभेला सुद्धा बसला. भले जागा जरी वाढल्या, देशात प्रधानमंत्री खरं तर या NDAचा किंवा काँग्रेस शासित सोबत असणाऱ्या सगळ्या पक्षांचा झाला पाहिजे होता, परंतु तेवढं यश नरेंद्र मोदींच्या हवेमुळे झालं नाही. विधानसभेची अवस्था त्याच्यापेक्षा वाईट. महाराष्ट्रामध्ये अशोक चव्हाण सारखा मोठा माजी मुख्यमंत्री आणि मातब्बर नेता काँग्रेस सोडून भाजपमध्ये जातो, किंवा असे असंख्य नेते आहेत ज्यांना पक्ष सोडावा लागला, कारण इथं काही होणार नाही या फक्त शब्दांमुळं. तिथं त्यांना राज्यसभेची जागा मिळाली म्हणजे त्यांना सगळं मिळालं का? परंतु ज्या चव्हाणांवर प्रचंड टीका भाजपने केली ते कशा पद्धतीनं तिथं सेट झाले हे वेगळं सांगायची गरज नाही. विधानसभेच्या सुद्धा राजकारणामध्ये कित्येक लोक याच राष्ट्रवादीमधून, शिवसेनेमधून किंवा काँग्रेसमधून घरातून उठले आणि थेट भाजपमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या पायावर डोकं ठेवलं आणि तुम्हीच आमचे आता सर्वस्व आहेत, अशी महाराष्ट्रातल्या बहुतांश बड्या बड्या जिल्ह्यातली मोठी मोठी घराणी, प्रस्थापित नेते उठले आणि थेट भाजपमध्ये गेले किंवा भाजप सोबत गेले. अजित पवारांसारखा नेता शरद पवारांना सोडून भाजप सोबत जातो. एकनाथ शिंदे सारखा नेता ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना सोडून भाजप सोबत जातो, या लोकांनी किती मोठं प्लॅनिंग केलं असेल हे वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज नाही. मुद्दा हा तिथून सुरू होतो की त्या 2024 मध्ये 23 मध्ये जी काही ग्रहणाची परिस्थिती काँग्रेस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना, आपण विरोधकांना म्हणूया, मिळवलं कुणी आणि कमावलं काय, हे जसं सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारावा लागेल तसंच विरोधकांनी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. पण मित्रांनो, 2025 मध्ये ज्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या चर्चा करतोय, लोकांना भूलतापांना बळी पाडून, लोकांच्या मूळ प्रश्नाला बगल देऊन, तरुणांना नोकऱ्या नसतील तरी चालेल परंतु त्यांना 1500 रुपये लाडके बहिणीचे पाहिजेत, लोक त्याच्यावर मतदान केलं. लोकांना महागाई कमी नकोय, महागाईत उद्ध्वस्त झालं, घरांनी घरं उद्ध्वस्त झाली, आत्महत्यांचा आकडा आणि प्रत्येक जिल्ह्यांमध्ये किंवा महाराष्ट्रातल्या पोलीस स्टेशनमध्ये कौटुंबिक कलहाचा आकडा जर एकदा तपासला आणि पाहिला तर आपल्याला चित्र लक्षात येईल. अस्वस्थ लोक असताना सुद्धा 1500 रुपयावरती खुश झाले आणि याच सरकारला अर्थात शिंदे साहेबांचा चेहरा वापरून जे योजना आणल्या त्याच्यावर मतं मिळवली आणि जे काही सत्ता आज महाराष्ट्रात देवाभाऊच्या निमित्तानं आली, हे सगळं आलं. मुळात कुणाची सत्ता आली किंवा कोण राज्याचा प्रमुख म्हणून बसलाय हे त्यांचं क्रेडिट आहे, त्यांनी कष्ट केले म्हणून त्यांना ते मिळालं. ते कष्ट चांगले वाईट हा त्यांचा प्रश्न आहे. लोकांकडून एखाद्याच्या खिशातून पैसे काढणं हे जसं स्किल आहे तसं लोकांना वेड्यात काढून भोलतापांना बळी पाडून त्यांचं मतदान आपल्याला मिळवणं हे सुद्धा स्किल आहे. वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातून ते मिळवलं. आज महाराष्ट्राची परिस्थिती, प्रत्येक जीवनावश्यक वस्तू ज्या घरात लागतात तिप्पट भाव वाढले, कोणी बोलायला तयार नाही. पेट्रोल डिझेल वाढलं म्हणजे महागाई झाली का? याच्यापेक्षा दैनंदिन गोष्टी किती महागल्या कोणीही चकार चर्चा करायला. मग याच्यामध्ये आता राज्यातल्या जनतेने काय करायचं? सगळी लोक प्रश्न विसरली, अडचणी विसरले, त्रास सहन करतायत. राज्यकर्ते मात्र कोणी सत्तेवर बसलं, कोणी विरोधात बसलं आणि महाराष्ट्राला सपशेल सगळे विसरलेले आहेत. सत्ताधारी पक्षांचे वाचाळवीर महाराष्ट्राची वैचारिक दिशाभूल करण्यासाठी, लोकांना डायव्हर्ट करण्यासाठी वेगळे वेगळे मुद्दे आणतात. राज्यकर्ते महाराष्ट्राच्या प्रश्नावर, विकासावर चर्चा करायला तयार नाहीत आणि विरोधक मूग गिळून एका कोपऱ्यात बसले, ते आवाज उठवायला तयार नाही. बांधवांनो, महाराष्ट्राचं जेवढं नुकसान ह्या 10-12 वर्षात झालंय, देशाचं जेवढं नुकसान झालंय, आजपर्यंत एवढा महाराष्ट्राची बकाल अवस्था कधीही झाली नव्हती. आरक्षणाच्या बाबतीत महाराष्ट्र उदासीन आहे. महागाई, बेरोजगारीच्या बाबतीत, लोकांच्या प्रश्नाच्या बाबतीत लोक अस्वस्थ आहेत. या सगळ्यावर जोपर्यंत तरुणाई, महाराष्ट्रातली तरुण पिढी, महिला भगिनी असतील, ह्या जोपर्यंत आवाज उठवणार नाहीत, बोलणार नाहीत किंवा जागृत होणार नाही, तोपर्यंत या महाराष्ट्राचं काहीही होऊ शकत नाही. ज्यांना काहीतरी पाहिजे ते लाचारी करण्यासाठी कुणाच्या तरी मागं पुढं करतात. ते जेवढं सत्ताधाऱ्यांच्या करतात तेवढंच विरोधकांसाठी करतात. पण महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी आणि स्वाभिमानासाठी, आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी जो कुणी लढेल तो खरा या राज्याचा सुपुत्र असेल, नेता असेल. प्रवाहासोबत कुणीही जाईल, पण प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन क्रांती करणारे तेच असतात जे लढणारे असतात, लढवय्ये असतील. तो समाज घडवण्याची गरज आहे. संतांचा, समाज सुधारकांचा आणि महापुरुषांचा महाराष्ट्र हा लाचार सुद्धा होऊ देऊ नका, बदनाम सुद्धा होऊ देऊ नका आणि कुणासमोर सरेंडर सुद्धा होऊ देऊ नका. दिल्लीवाले आले किंवा दिल्लीवाल्यांसमोर काहीतरी पाहिजे म्हणून लाचार म्हणून जगण्यापेक्षा स्वाभिमानाची अशी लढाई लढा. परत एकदा छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्र म्हणून आपल्या महाराष्ट्रासमोर दिल्ली झुकली पाहिजे असं काहीतरी करावं लागेल, तरच राजकारण, समाजकारण आणि व्यवस्था टिकेल. अन्यथा महाराष्ट्रासारख्या मराठी भूमीमध्ये अचानक सक्तीची हिंदी भाषा होते आणि भूमिका भाषा वाचवण्याच्या होतात. भाषिक असणारा आमचा समाज, सगळ्या भाषा सगळ्यांना आल्या पाहिजे असं म्हणणारी आमची माणसं भाषेत गुंतवली जातात, विचारांमध्ये, आरक्षणामध्ये, जाती जातीमध्ये, धर्मामध्ये अडकवली जातात. ते सगळं बाजूला सरकून देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी लढणारी आणि एक समाज म्हणून एकत्र येणारी माणसं घडवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तशीच लोक सत्तेत बसणं सुद्धा गरजेचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, वेगळा व्हिडिओ घेऊन आलो. तुमचं काय मत आहे? माझ्या भूमिकेशी, मताशी मी सहमत आहे, तुम्ही सहमत आहात का? तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय शिवराय. सत्य की जय हो.